KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम पोलीस स्टेशन येथे. मुरुम पोलीस स्टेशन येथे आज दिनांक 11 फेब्रुवारी रोजी एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नेमका हा गुन्हा म्हणजे राज्यातील राजकीय व्यक्तीवर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीवर मुरुम पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याबाबत आपण मुरुम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीपान दहिफळे यांच्याशी बातचीत करूया. नेमकं हा गुन्हा कशा संदर्भातला आहे, त्यावर सविस्तर वर्तन जाणून घेऊया. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
आज मुरुम पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या कोराळे गावातील इसम नामे दत्तात्रय ज्ञानोबा सलगर, वय 48 वर्ष, याने राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विरोधात यांच्याबाबत फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे मुरुम पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 49/24 भादवी 505 1 क याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपीवर माननीय सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री हसन गौर साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शेलार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करत आहोत. तसेच त्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत. सदरबाबत <clears throat> सदर प्रकारचा गुन्हा किंवा या प्रकारे कुठल्याही राजकीय व्यक्तींवर किंवा महापुरुषांवर महापुरुषांबाबत फेसबुक किंवा इतर सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारचे आक्षेपार्ह पोस्ट करणे हा कायद्याने गुन्हा आहे. त्याबाबत अशा प्रकारचा कुठे प्रकार आढळल्यास मुरुम पोलीस स्टेशन तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्यावर कुठल्याही ठिकाणी गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे यापुढे सोशल मीडियाचा वापर करताना सर्वांनी काळजी घ्यावी.
तर मुरुम पोलीस स्टेशन येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याबाबतची माहिती आता मुरुम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीपान दहिफळे यांनी दिलेला आहे व त्याचबरोबर मुरुम शहर व परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की राज्यातील राजकीय व्यक्ती असो किंवा महापुरुष असो, यांच्यावर आक्षेपार्ह पोस्ट, समाज माध्यमावर आक्षेपार्ह पोस्ट कराल तर कायद्यानुसार तात्काळ कारवाई करण्यात येईल, असे आवाहन मुरुम पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आलेलं आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.